जनसामान्यांचा निपक्ष,
रक्तदान हेच श्रेष्ठदान. माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेर खुर्द येथे भव्य रक्तदान शिबिराचा महासंकल्प. रक्तदान शिबिराचे आयोजन पैलवान राजनदादा शिंदे युवा मंचच्या वतीने करण्यात आले. दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी राजकारणातील युवा नेतृत्वाचा चेहरा माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संगमनेर खुर्द येथे एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हेच श्रेष्ठदान या उक्तीला सार्थ ठरवत आयोजकांनी या माध्यमातून एक हजार रक्तदानाचा महासंकल्प पूर्ण करण्याचा निर्धार केला आहे. माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय पैलवान राजनदादा शिंदे पाटील युवा मंच, जिल्हा परिषद गट चंदनापुरी यांच्या वतीने या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. संगमनेर खुर्द येथे सुंदराबाई डेंगळे सभागृह, मारुती मंदिर, ग्रामपंचायत कार्यालयाशेजारी हे शिबिर सुरू आहे. या शिबिराचे यशस्वी आयोजन माननीय राजनदादा शिंदे युवा मंचच्या वतीने करण्यात आले आहे. संगमनेर खुर्द पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या उत्साहाने रक्तदान करत आहेत. हे शिबिर दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजेच पुढील सात दिवस दररोज सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. यावेळी आयोजक माननीय राजनदादा शिंदे पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेश सातपुते, शिवसेनेचे नेते निलेश गुंजाळ, कचरा डेपो समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे, पोलीस पाटील किरण गुंजाळ, तसेच युवा मंचचे सचिन पावके, संकेत खोळे, महेश बागडे, विक्रम गुंजाळ, ज्ञानेश्वर मांडेकर, अनिल आहेर, निलेश रहाणे, अमोल गुंजाळ, धीरज गुंजाळ आणि महिला कार्यकर्त्यांमध्ये आधार प्रमुख ज्ञानेश्वरी येमले, संचालक प्रदीप जाधव, सलोनी पारधी, सिमरन चौरे, निलेश ब्रह्मणे, हर्षला खांडगे, सायली वालजाडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. रक्तसंकलनाचे महत्त्वाचे कार्य मेडिकवर हॉस्पिटलचे आरोग्य मित्र दीपक दातीर, डॉक्टर वैष्णवी शिंदे आणि नर्स भाग्यश्री खरात यांच्या आरोग्य पथकाने रक्तदान करून गरजूंचे प्राण वाचवण्याचा हा अत्यंत पवित्र उपक्रम आहे. राजनदादा शिंदे युवा मंचचे हाती घेतलेल्या एक हजार रक्तदानाचा महासंकल्प पूर्ण करण्यासाठी संगमनेर खुर्द पंचक्रोशीतील जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिरात सहभागी होऊन आपले सामाजिक दायित्व पूर्ण करावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
आमचे मार्गदर्शक व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही राजनदादा युवा मंचच्या वतीने भव्य असा रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदानाच्या शिबिरामध्ये आम्ही एक हजार प्लस हे आमचं टार्गेट असून मोठ्यात मोठ्या संख्येने युवकांनी इथं सहभाग नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.
संगमनेर खुर्दमध्ये सुंदरबाई डेंगळे हॉल या ठिकाणी आज राजनदादा युवमंचतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे चौथं वर्ष असून या इथून मागील तीन वर्षापूर्वी तीन वर्ष सलग तीन वर्षामध्ये दोनशे तीनशे या प्र पटीमध्ये रक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आलं होतं आणि या दोनशे तीनशे पटीमध्ये रक्तदानाचा अ, पुरवठा या ठिकाणी झालेला आहे. पण यावर्षी सुजयदादा अ, विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या संकल्पनेतून व राजनदादा या युवमंचच्या संकल्पनेतून यावर्षीचा सा संकल्प असा आहे की एक हजार प्लस रक्तदानाच्या बॅगा या ठिकाणी आम्ही पुरवठा करणार आहोत आणि सर्व युवकांना या ठिकाणी रक्तदानासाठी आम्ही अ, हे करत आहोत की की आवाहन करत आहोत की प्रत्येकाने रक्तदान करावं, कारण आपल्या प्रत्येक धर्मामध्ये सांगितलं आहे सर्वांनी अ, एक दान महत्त्वाचं आहे. त्या दानामध्ये रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं दान अ, म्हणलेलं आहे, कारण प्रत्येकाला अ, रक्तदानाची गरज पडते. या रक्तदानामधून प- अ, प्रत्येकाचा जीव असतो, प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज पडते. तर या याचे याचा आम्ही अ, विचार करून प्रत्येक राजनदादा युवमंचतर्फे आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित कर करतो व सर्वांना आ- आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करावे आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या संगमनेर खुर्द येथे सुंदराबाई डेंगळे सभागृहामध्ये आमचे मार्गदर्शक मोठे बंधू, आमचे आधारस्तंभ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एक हजार रक्तदानाचा संकल्प करून या ठिकाणी आपण रक्तदानाला आज या सकाळच्या प्रवाहावर सुरुवात केली आहे. तर आपण पुढील तीन ते चार दिवसात एक हजार रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि खरं तर दरवर्षी आपण रक्तदान करतच असतो, परंतु रक्तदानाचा उद्देश हाच आपला आहे की आपल्या माध्यमातून आणि आपल्याला जे रक्तपेढीचं सहकार्य लाभतं आधार ब्लड बँक त्यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी तीनशे ते चारशे पेशंट पर्यंत आपण मोफत रक्ताचा पुरवठा, रक्ताचा बरोबरच आपण प्लेटलेट असेल, प्लाझ्मा असतील याचा देखील मोफत पुरवठा आपण करत असतो. त्याच्या माध्यमातून अनेक रुग्णांना याची मदत होत असते. खरं तर सगळ्या गोष्टी भेटतात, परंतु रक्ताचा कायम सगळीकडे तुटवडा आपल्याला भासतच असतो. मागील माझ्या एक महिन्यापासून आपण हे जेव्हा मागच्या वर्षी ब्लड डोनेशन कॅम्प केला होता, त्याचा एक वर्षापूर्वी आधारच्या माध्यमातून रक्तपुरवठा संपला, तर कोणाच्याच रक्तपेढीमध्ये या ठिकाणी फ्रीजमध्ये दोन चार पाच बॅग याच्यावरती ब्लडच्या बॅग राहिलेल्या नाहीत. या गोष्टीच्या अनुषंगाने आणि दरवर्षी आपण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ब्लड डोनेशन करतच असतो. त्याच्या आधाराने आणि आपल्या सर्व राजन शिंदे मंचच्या माझ्या सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या जीवावरती आपण या ठिकाणी त्यांच्या सर्वांच्या पुढाकाराने रक्तदानाचा आपण संकल्प या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. पुढील चार दिवसात आपण एक हजारचा टप्पा क्रॉस करणार आहोत. आतापर्यंत जवळपास आपला लिस्टनुसार पंधराशे ते अठराशे जणांचं ब्लड डोनेशनचं या ठिकाणी नॉमिनेट झालेले आहेत. म्हणजे आपण पंधराशे पर्यंत ब्लड डोनेशन करून घेऊ शकतो. आणि दरवर्षीच आपण हे पहिलं सुरुवात केली तेव्हा आपण या अक्षरशः शंभर, एकशे एक, दीडशे पर्यंत ब्लड डोनेशन केलं होतं. आज आपला एक हजारचा टप्पा आलाय आणि भविष्यात ज्या ज्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये असेल, आजूबाजूच्या आपल्या मित्रपरिवार असेल, पाहुणे रावळे असतील, नातेवाईक मंडळ असेल, यांना ज्या ज्या ठिकाणी रक्ताचा उणीव असेल, तुटवडा असेल, त्या ठिकाणी राजन शिंदे मंचच्या माध्यमातून आणि सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या सहभागाने आपण हे नक्कीच पाहिजे तिथं रक्ताचा पुरवठा करू, असा शब्द, असा ग्वाही मी सर्व आपल्या राजन शिंदे मंचच्या माध्यमातून सर्वांना करतो. आणि आपल्या या पोर्टलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करल की तुम्ही सर्वांनी देखील रक्तदान करावे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्त मिळणं सध्या खूप मुश्किल झालं. या गोष्टीचा आढावा घेऊनच आपण खरं तर रक्तदानासाठी उतरलोय आणि भविष्यात देखील आपण असंच रक्तदानाच्या माध्यमातून आणि सर्व तरुण पिढीला आवाहन करून त्यांच्या रक्ताच्या माध्यमातूनच अनेक पेशंटची काळजी घेऊन त्यांना आपण मदत करणार आहोत. दोन तीन दिवसातून मला कंटिन्यू कुठं ना कुठं कोणत्या तरी हॉस्पिटलमधून, संगमनेर तालुक्यातून नाही आजूबाजूच्या तालुक्यांमधून देखील फोन येत असतो की आपल्याला रक्ताची गरज आहे, या ब्लड ग्रुपची गरज आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आधार ब्लड बँकचं देखील खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभत असतं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी कधीही कोणालाही अटी दिल्या नाहीत, फक्त नाव सांगितल्यानंतर त्यांनी पाहिजे तेवढ्या रक्ताच्या बॅगा या ठिकाणी पुरवठा करत आहेत, केला आहे. आणि भविष्यात देखील त्यांच्या माध्यमातून आपण भरपूर मोठा रक्ताचा या ठिकाणी जी संगमनेर तालुक्यात आता सध्या जो तुटवडा आहे तो भरून काढू, असा शब्द, असा ग्वाही मी या ठिकाणी आपल्या राजन शिंदे मंचच्या माध्यमातून देतो. आणि आपल्या सुजयदादांना वाढदिवसाच्या याच खऱ्या शुभेच्छा असतील असं मानतो. धन्यवाद.